Shri Bhavani Devi नमा. आजपासून खऱ्या अर्थाने शारदीय नवरात्र महोत्सव 2024ला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी श्री जगदंबा तुळजाभवानीची महापूजा होऊन अभिषेक होऊन 7 वाजता महाआरती झालेली आहे. त्यानंतर 10 वाजता शोभायात्रा काढून घटाची शोभायात्रा काढून मंदिराला प्रदक्षिणा मारून हा पारंपरिक झेंडे ध्वज पूजन आणि त्यानंतर अब्दागिरी असेल, तुतारी असेल, संबळ असेल याच्या नादामध्ये मंदिरात प्रदक्षिणा मारून शोभायात्रा पूर्ण करून नंतर 12 वाजता घटस्थापना करण्यात आलेली आहे. 9 दिवस इथे विविध धार्मिक कार्यक्रम केले जातात. त्यामध्ये विशेष आजची पूजा जी असते महापूजा, त्याला विशेष महत्त्व आहे. कारण 10 दिवस देवीला फक्त दसऱ्याच्या दिवशी विजयादशमीलाच परत संपूर्ण अंगावरनं आंघोळ घातली जाते किंवा अभिषेक केला जातो. इतर दिवशी रोज त्याची फक्त साफसफाई, वस्त्र बदल आणि शृंगार केला जातो. आज आपण एक जसं आता नवीन एक हे आलं की आपण एक दिवस साधारण जसं आपण शृंगाराला एक निमित्त असतं तसं देवीला आपण कलरप्रमाणे आपण रोज वेगवेगळे शृंगार देवीला करतो. आज घटस्थापनेचा पिवळा कलर, तर आपण इथं पाहत असतात की देवीला साडी, फुलं हा जास्तीत जास्त पिवळ्या कलरचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि जेणू महिलांनी सुद्धा साड्या घटस्थापनेच्या वेळेस पिवळ्याच परिधान केल्या होत्या. त्याने कोणतरी कलर आणि एक त्याला एक नटाईचं आपण म्हणतो, जसं एक ते एक साधन मिळतं किंवा एक तो आनंद उत्सव साजरा करतो, त्यानिमित्त त्याच प्रकारे साजरा करण्यात आलेला आहे. उद्या म्हणजे रोज संध्याकाळी रात्री 10 वाजता महाआरती होते. उद्या पण नित्य पूजा आणि महाआरती होईल. तिसऱ्या माईला पालखी, जी पालखी तुळजापूरला जाते आणि जी परंपरा आमच्या 1100 वर्षाची आमच्या कुटुंबात आहे, जी पालखी जी आई तुळजाभवानीची मूळ मूर्ती पालखीमध्ये बसून सीमोल्लंघन केलं जातं, तीच पालखी या ठिकाणी तिसऱ्या माईला येते. आणि त्यानंतर त्याची विधिवत पूजा होऊन महाआरती होऊन ही पालखी परत संध्याकाळी 5 वाजता नागरदेवळ मार्गे भिंगार या ठिकाणी जाते आणि पलंग पालखीची मिरवणूक भेट त्या ठिकाणी होते. नंतर प्रत्येक गावी गावात जाऊन ती शेवटी दसऱ्याला तुळजापूरला जाते आणि आई तुळजाभवानीची मूळ मूर्ती पालखी बसून सीमोल्लंघन केलं जातं. तर हा त्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये दसरा किंवा विजयादशमीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 9 दिवस भाविक नगर शहर जिल्हा आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणून भाविक येतात. चांगल्या प्रकारे गर्दी होते. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा काही महत्त्वाच्या उपाययोजना आवश्यक असतात. त्या दृष्टीने आम्ही महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र रांग या ठिकाणी केलेले आहे आणि जवळजवळ 20 ते 22 CCTV आम्ही लावलेले आहे. पोलीस प्रशासनासुद्धा बाहेरच्या आवारात काही CCTV लावलेले आहेत आणि आमचे सुरक्षा कर्मचारी मंदिर परिसरात असून बाहेरच्या बाजूला पोलीस कर्मचारी आणि प्रशासन या ठिकाणी देखरेख करत आहे. आणि पाण्याची सोय, लोकांना त्रास होऊ नये या संदर्भात स्वच्छता, फवारणी हे रोजच्या रोज या ठिकाणी सकाळ संध्याकाळ 2 वेळेस सगळं परिसरात केली जाते. मंदिरातच नाही तर परिसरात सुद्धा आम्ही या ठिकाणी सर्व करतो. घटस्थापना ही हजारो वर्षाची परंपरा आहे की घट या ठिकाणी बसवलं जातात आणि घट बसवण्या म्हणजे याच्यात सगळ्या प्रकारचे धान असतात, धान्य आपण पेरलं जातो आणि त्या धान्याचा देवीला हे करून बघ की एक अन्न म्हणजे शताक्षी जी देवी आहे, ज्यावेळेस लोकांना तिथं दुष्काळ पडला होता किंवा धान्य खाण्यापिण्याचं नव्हतं, त्यापासून ते धान्याला एक साकडं देवीला घातलं गेलं आणि त्या साकड्यातून ते धान्य लोकांना परिपूर्ण अन्न मिळावं त्याची एक उपासना म्हणून एक घटस्थापनाचा उत्सव केला जातो. आणि तेव्हापासून एक घट आपण देवीला लावून जातो. धान्य सगळीकडं या परिसरामध्ये किंवा आपण जलजीवन संपूर्ण जगामध्ये धर्तीवर एक अन्नाचा कुठं तुटवडा भासू नये याचंच खास महत्त्व आहे, म्हणून ते धान आपण सगळीकडे पेरलं जातं आणि या धानानेच मग देवीला शेवटच्या दिवशी शृंगार केला जातो.
शारदीय नवरात्र चालू झालेला आहे. तर आज जसा गुरुवार, देवीला पिवळा रंग, तर पिवळ्या रंगाची सजावट मंदिरात गाभाऱ्यात केलेली आहे. देवीला पिवळ्या रंगाची साडी आणि शृंगार वगैरे केलेला आहे. तसं पूर्ण 9 दिवस वेगवेगळ्या रंगाने देवीला शृंगार केला जातो. वेगवेगळ्या रंगाचे फुलं ज्या रंगाचे ज्या दिवसाचे आहेत त्या दिवसांनी मंदिरात गाभारा देव्हारा पूर्ण सजवला जातो. देवीला 9 दिवस आणि घटाला दोन्ही 9 दिवस पूर्ण नैवेद्य दाखवला जातो. आणि पालखी ज्या दिवशी येते त्या दिवशी पालखीला भाजी भाकरीचा हा नैवेद्य आमची परंपरा आहे, ते आम्ही दरवर्षी दाखवतो. तसं परंपरेनुसार आम्ही पूर्ण करतो. आणि नवरात्राच्या आधीपासूनच देवींच्या साड्यांची 9 दिवसाची जशी असतात त्याची तयारी आम्ही आधीच करून घेतो, कारण की मग पूर्ण सकाळी 7 वाजता देवीच्या पुन्हा शृंगाराला सुरुवात होते आणि मग त्याची तयारी आम्हाला आदल्या दिवशी करावी लागते. आणि गाभाऱ्याची फुलाची सजावट आम्ही मध्यरात्री करतो.